आरोग्य विभाग भरती 2025, पी दोन हजार पंचवीस पीवायक्यू अनालिसिस दोन हजार एकवीसच्या लॅब असिस्टंट पदाच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न प्रश्न आहे द थ्री टाइप्स ऑफ कीटोन बॉडीज इन्क्लूड ॲसिटो ॲसिटिक ऍसिड ॲसिटोन आणि डॅश डॅश आणि पर्याय आहेत ऑक्झॅलो ॲसिटिक अॅसिड लॅक्टिक ऍसिड हायड्रॉक्सी ब्युटिलिक अॅसिड आणि ॲसिटिक ॲसिड आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे हायड्रॉक्सी ब्युटिलिक ॲसिड म्हणजे The three types of ketone bodies include acetoacetic acid, acetone, and hydroxybutylic acid. Ketone bodies are a group of three water-soluble molecules produced by the liver during periods of low glucose availability, such as fasting or prolonged exercise. A ketone body tests are crucial for managing diabetes, particularly to detect and prevent diabetic ketoacidosis, DKA, a serious complication. आणखी अशाच प्रश्नांसाठी आणि आरोग्य विभागाच्या परीक्षेच्या तयारीसाठी ज्ञानप्रभाला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद